अनुची आंघोळ झाली आता. ऐ, कुणाचा आहे बर्थडे? माझ्या. अनु महिना झाला बघते बर्थडे माझा, बर्थडे माझा आहे की नाही. आणि आला फायनली दिवस बर्थडेचा आहे होय. तर अनुला आता मी तयार करते. आत्ताच माझी पण आंघोळ वगैरे झाली, अनुला पण घातली आंघोळ. आणि पाऊस आज सुद्धा चालू आहे, बारीक पाऊस यायच लागलाय. तर आता अनुला ना आवरून तयार करते. अनु इथं आवरून तयार झाली आहे, टिक्का लावलाय आहे ना. ड्रेस दाखव उभारून तुझा. तर हा ड्रेस म्हणजे अगोदर आणलेला आहे, ह्या का बर्थडेचा ड्रेस नाहीये, हा पंढरपुरात घेतला होता. तर आता हा ड्रेस घातलाय बर्थडेचा, आत्ताच घातला तर खराब करल ती. <laughs> लहान मुलं काय ड्रेस नीट ठेवतेत का. मग म्हटलं आता तोपर्यंत हा घालूया, नंतर मग बर्थडेचा है ना. अनुन मला ना माझ्याकडून कॅडबरी मागितली होती होय ना, आईला कॅडबरी मागितली होती म्हणून अनुसाठी कॅडबरी डेअरी मिल्कची अनुला आवडते होय ना. जरा हॅपी बर्थडे <laughs> देऊ फोडून. आणि अक्षु दीदीकडून काय सांगितलंय तू? मॅगी गिफ्ट. हा, आणि तनू दीदीकडून, तनू दीदीकडून काय?
मॅगी करून दे. कच्चू.
आ? आणि पप्पाकडून? पप्पाकडून केक, माझ्याकडून कॅडबरी, अक्षु दीदीकडून काय होतं मॅगी, आणि तनू दीदीकडून काय अजून सांगणं झाली, ती विचार करून सांगते ठरवून. बरं असू दे, तिचं ठरव तोपर्यंत माझी कडून कॅडबरी खा, नाहीतर विरघळून जाईल. हा छान आहे.
रानू बसले चहा बिस्किट खायला. माझ्याकडून तिनं चहा बिस्किट मागितलं तर म्हणून तिला चहा बिस्किट दिले. खावा.
हा फुकून खा. राहू दे तसंच नाही, खा की मुरते की ते. चला सरके मोटर चालू झाली का?
अनु, तर अनुला कचोरी द्यायचंय होय ना? तर अनुच्या आवडती कचोरी आहे म्हणून आज अनुसाठी खास कचोरी आणली. तर अनुला असं नाही खाता येत, तुकडे करून द्यावं लागते. आणि चटणी, एका कचोरीला चटणी भरपूर दिली की. हा <laughs>
भरपूर देते ती.
देऊ तुकडे करून. तर आज अनुचा आवडतं आहे सगळं होय ना? का तर आज अनुचाच दिवस आहे स्पेशल. तर आता देते मी आईकडून कचोरी पण. हा सगळं आईकडूनच बरं का? का दे बघू. तर आता अनु कचोरी खातीये. बोलू की कचोरी खायला सगळ्यांना. इकडे इकडं माझ्याकडे नाही, इकडे बघू. बोलव. कच्चो खायला अनु कच्चो म्हणते कचोरी. या कचोरी खायला म्हण. आज आता लईच लाजायला लागले, रोज सगळं बोलवते ना आज तिला काय आज नाही आहे की नाही? बोलव की. बस का? होय अनु, बस का? लई दे. खा का चारू मी? नको. या हा सगळे. हा
ताईने मस्त अशी देवपूजा केलेली आहे, दिवा वगैरे लावलाय. फुलं तेवढी राहिलीत घालायची. स्वस्तिकची फुलं आपल्यात आहेत ना, ती घालायची आता. मस्त असं प्रसन्न वाटतंय.
केक आणायला चाललेत सगळेजण. अनु टाटा. आणि मला आहेत काम.
हा हा आणा खाऊ आणा अनुला काय काय आणायचं ते. मला कामायचं म्हणलं आता जावा तुम्ही सगळेजण. घेऊनच बस तिला पुढं उगाच हे होते.
किती रे?
200.
200 का? सगळे हा पॅक करा.
हॅलो, काय घ्यायचंय? होय,
3 नंबरची कॅन्डल आहे.
कुठला पॅक करू?
3 नंबरची कॅन्डल आहे.
ते काय
3 नंबरची एक कॅन्डल आहे. आणि हे किती घेत हॅपी बर्थडेचे? ते
इकडे काय 60 वाला आहे ना? 60 वाला.
60. दिसतं का ते नीट?
वेगळं दुसरं अजून आहे.
त्यातलं 3 दाखव. आणि 3 नंबर
बघ.
ते घेऊया बरं. दिसून नाही.
हा
ठीक आहे ना?
कॅन्डल आहे. काय वेळ जाणार.
हे पण पिशवी आहे ना? हे घ्यायची आहे.
सगळा वर लावायला फायर कॅन्डल घ्या तुम्ही.
बघा.
काय स्पार्कल का?
हो.
त्याला आहे स्पार्कल नाही, पण पत्र नसेल चाकू.
टाकून काय
ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे.
200
पाव 6 डझन पाव.
कुठला कुठला पाहिजे?
पिशवी घे. अक्षु पिशवी आण रे.
ए, अक्षय.
भरलेलं.
हा, जाऊ दे, थांब.
गरम भरल्यामुळं भरलं.
असू द्या, थांब.
चला. पाऊस लागला पाहिजे.
पाऊस थोडा झाला का जास्त झाला तिकडं गावात?
मग काय? हा. तरी झाड आले त्याला काय नाही, किती वाटतं. उतर. दमान दमान उतर आणू.
अनुला अजून यायची हाऊस होय, अनुला अजून यायची हाऊस होती.
हम्म? हम्म.
<laughs> काय आणलंय? आ होय, पिल्लूला केक आणला. चला, मी एवढी भांडी तोपर्यंत घासली. भांडी रात्रीपासूनची भांडी पडली होती
खेळ.
पावसामुळे. बघू 3 नंबरची काय चौथं लागणार म्हणल्यावर. हां 3 नंबर छान आहे. आणि इथं लसूण सोलत बसली मी, म्हणलं आता भाजीला लागणार.
तीन असं दिसत नाही.
ते नीट दिसत नव्हतं.
कपडे भांडी सगळं आवरलं. हा
मी आता अनुला मॅगी करते. आता या मॅगी आपण असं फोडून घेऊयात. अनुला ना माझ्याकडून मॅगी हवी तिला, म्हणून मी तिला मॅगी द्यायला लागली करून. ह्याच्यात आता 2 कप पाणी टाकते मी. ते एकाच पुडीत किती मसाला एवढा निघाला एका पुडीत. आता ही एक पुडी फोडली आपण. आता या पाण्याला उकळी आले. आता आपण ह्यात टाकूयात मसाला. काय मसाला हे धर मग, ह्याच्यात थोडा आहे धर. आता अनुला थोडं दिलंय, अनुला पाहिजे है ना. एवढी मोठी मॅगी कधीच खाणार. आता आपण याला थोडं हलवून घेऊया. कच्चं खायचं नाही चिवड.
कशी सोबत खाते तू? मसाला छान छान लागते.
हो. आता आपण मॅगी टाकू. हा एक देऊ का? त्याला आपण शिजू द्यायचं आहे. मी असं जर मोठंच ठेवलं काही गाडूला असं ओढून खायला ना खूप छान वाटतं. असं तू करणार ना? मग तुझ्यासाठी मी असं ठेवलंय की तुला यावं करून करायला.
कशी करायची मॅगी?
आणि आता बघ असं वडून खाते, असं सुट्ट झालंय, असं वडून खायला पण येते. अनुला लय आवडते ना तसं खायला, सांगते मॅगी कशी खायची, अशी पण खायची म्हणते. कशी खायची ना मॅगी? तिकडे दाखव कशी खायची, तिकडे दाखव.
अशी खायची.
होय. आता मॅगी झाली ना मग अनुला मी देते. ओढून अगो काय पोळलं, हात लावू नको,
काय पोळलं बघ, हात लावला होती ना.
काय पडलं?
चमचा पोळतो.
हात कशाला लावतोयस तू?
झाली मॅगी तयार, अनुला देते.
अनुन कचोरी तर खाल्लीच नाही, एक दोन घास खाल्ले आणि झालं, आहे का नाही?
हो.
मॅगी आवडते, मॅगी खाते, कचोरी जास्त तिनं खाल्ली नाही.
गरम आहे,
हाय का? हात का लावायला लागले तू? गरम आहे की ते.
गरम आहे का?
तिकडे बघितले बघ, काय टाकलं नाही.
वड
हं?
वड वड की, वड वड पकडले मी, तोंड चालले तुझ्या. वड वड कसे वडते काय? अगं नीट खा की. वड
खा.
गरम असेल, थोडं गरम आहे, धर खा. ती happy happy birthday Anu, thank you म्हण. खावा, गरम आहे. हा कशी झाली? छान छान आहे.
तर बटाटे उकडायला लावायचे कुकरला वडापाव करायला. त्यासाठी मी मधनं चिरून घ्यायला लागली, म्हणजे आत एका दिवस किडकं म्हणजे असते ना बटाटा काळा दिसते आपल्याला, म्हणून चिरून घेऊन उकडायला लावणार आहे. असेच टाकले तरी पण चालते, म्हटलं चिरून पटकन पण होते आणि थंड झाले की मग भाजी पण करायला लागते, परत भाजी अजून थंड व्हायला लागते, परत गोळे करायला, म्हणून जरा लवकरच तयारी करायला लागले पावसाचं वगैरे. आणि सगळ्यांना लवकर पण यायला सांगितले, सगळे याच्यात आपलं आवरलेलं असलं म्हणजे कसं बरं असते. तर कुकरला टाकणार आहे आणि लवकर आवरलं नाही की मग परत काय होतं, चिडचिड होते. सगळे यायच्यात आपलं सगळं आपलं आवरून, आणूच आवरून, परत हे जे वडापाव वगैरे जे सगळं करायचं आहे हे म्हणा, सगळं आवरून जिकडं तिकडं भांडी घासून किचन स्वच्छ करून झालेलं असलं म्हणजे कसं बरं वाटतं, नाहीतर ते उगं काम राहिलेलं असलं की नकोस होऊन जाते, म्हणून लवकर तयारीला लागले. तर आता अक्षू लागली तेवढी फरशी म्हणलं आता अक्षूला पुसून घे, कपडे भांडी वगैरे सगळं झालंय, जेवण अजून करायचं आहे, चपात्या केल्यात, रस केलाय. आता आणून तर काय सारखं त्या पोरी काय ऐकनात, मॅगी दे, कचोरी दे, काय काय सकाळपासून म्हणजे तिचं वरचंच खाणं चालू आहे. आता काय जेवते आणि कशाची काय नाही. मग आता जेवण करायचंय, म्हटलं हे आपलं उकडायला लावावं बटाटे आणि मग जेवण करायचे, परत आणि भांडी वगैरे पडतात आवरायचं. हे बघा, हे असे मधनं खराब निघाले, ह्यातलं पण निघालं, म्हणून मी चिरून घेते बटाटे डायरेक्ट उकडायला, म्हणून मी टाकत नाही. हे असा अनुभव आलाय, परत उकडल्यावर पण काढायला येते आपल्याला, दिसतेच म्हणा साल काढल्यावर काळं, पण आधीच आपलं उगीच नको वाटते, म्हणून मग तेव्हापासून कायम आता मी असं मध्यम कट करूनच कायम बटाटे मी शिजवताना उकडते तसंच. चला कुकर लावूया आता. एवढा कुकर आता एक दोन शिट्ट्या करायच्या मोठ्या गॅसवर, नाही तर बारीक गॅसवर एक जरी शिट्टी केली तर बटाटे जास्त गिर होतात, नाही तर मग त्यामुळे एका शिट्टीत पण होते, शिजते चांगले बटाटे. बटाटे उकडलेत, आता थोडं वाफ जाऊ दे, साल काढून घेऊ, भाजी करायची म्हणजे भाजी थंड व्हायला वेळ मिळतोय. आणि आता अनुला कसं तरी झोपवले, नाही तर रात्री परत तिची चिडचिड, ती झोप पूर्ण झाली नसली नाही, दुपारी नाही झोपली की रात्री ती दमवते संध्याकाळच्या वेळेस बरोबर, म्हणजे वाढदिवसाच्या टायमिंग. म्हणून आता तिला जबरदस्तीनं झोपवले, झोपत नव्हती तसंच झोपवले, तर आता झोपली ती, म्हणजे संध्याकाळी फ्रेश होते. मग आता बटाट्याची साल काढायची. तर ते दुसऱ्या ज्या लावल्या होत्या ना झेंडूच्या फुलाच्या, त्या पण काढल्या, त्या पण थोड्या जुन्या झाल्यात आणि म्हणलं आता ह्या लावाव्यात. मग आता त्या काढून ठेवल्या, म्हणलं आजच्या दिवस ह्या राहू म्हणलं. ह्या खरं तर गौरी गणपतीच्या वेळेला डेकोरेशनला लावते, म्हणलं आज वाढदिवसापुरतं सगळे छान वाटतंय ना, म्हणून मग ह्या लावल्या दुसऱ्या. आणि ते तोरण मी जे धुतलं होतं ते सुकलं नाही म्हणून हा हेच परत धुवून, हे मात्र सुकलं, हे थोडंसं हे आहे ना हलकं आहे, ते खूप असं जाड आहे, ते सुकलंच नाही म्हणून मग हेच लावलं आणखीन, हे चांगलं वाळलं होतं म्हणल्यावर. बेसन पीठ ना दळून हे परातीत चाळून घेतलं आणि आता म्हटलं साली काढून ह्याच्यात ठेवूया, थंड होते परातीत पसरून ठेवलं म्हणजे मग मॅश करून आपल्याला भाजी करायला येते. आणि टाइम तर लगेच परत जातोय, भाजी करून ठेवली की परत मग काय त्यावेळेस गोळे वगैरे करून ठेवले ना तयार, तर मग तळायला येते परत. मस्त बटाटा शिजलाय चांगला, अगं अंगावर लागले आधीच.
अजून तळायचं आहे.
बटाटे मॅश करायला लागली मी, तर अक्षू लागली होती करायला. अगदी अगदी पाक एक आणि एक घेऊन असा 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 पराठा करताना लागते तसं लागले करायला, कोणी उठवलं तिला. लाईट पण गेली आणि पाऊस चालू झालाय. अरे देवा, मिरच्या बारीक करायला लाईट गेली की.
तर इथं बघा पाऊस यायला लागला ना, त्यामुळं गाया इथं थांबल्यात येऊन, त्यांना पाऊस लागतोय ना. गाढवं पण आलेत,
निवाऱ्यासाठी गाया थांबल्यात, गाया किती आल्यात निवाऱ्याला, आपलं पावसाळा लागायला त्यामुळे थांबल्यात.
त्यांची पिल्लं पण बघ ना.
पिल्ल त्यांची छोटी ती पण आहेत.
तरी अजून त्या पुढं गेले त्या.
चपाती आहे ना बघायला.
कढीपत्ता घे. ती हलव जरा.
गॅस बारीक कर.
आलं लसूण पेस्ट टाकली, मिरच्या बारीक केलेल्या, मिरची आणि थोडस लसूण.
कोथिंबीर घेतली नाही.
अक्षय कोथिंबीर आणते का? ते चांगला मसाला तेलात भाजायचा आहे. आलं लसूण पेस्ट, मिरची, कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकले ते आणि फोडणीत कोथिंबीर टाकली ना स्वाद छान लागतो कोथिंबीरीचा. झालं हळद, मीठ पण वाटून टाकू का परत टाकू?
इतकं चांगलं.
हे आणि
येते मला बनवायला आणते.
भाजी खाऊन परत नंतर वरून लागलं का चांगलं चेक करून बघा. गॅस बारीक कर, बारीक कर. हळद कर.
केला
चल, गॅस बंद केला ना?
मसाला टाकला, बारीक आहे.
बंदच करायचा आता. डाळ बटाटा टाकून हलवलं लागलं का?
आणि बटाटा मसाला टाकलाय ना.
ए सांडशी आणलंस काय?
हा थांबा.
ए तू टाक बटाटा.
हा
सोड.
थांबाय सांगते.
टाक.
राहू दे सांगशी.
टाक चल.
गॅस केलाय आता पण आणि चांगला आता बटाटा ते मसाल्यात सगळे मिक्स करून घेऊन मग थंड झाले की पोळे बनवायचे. झाली भाजी तयार बटाट्याची. आता थंड जरा होऊ दे मग.
वरून कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर बारीक चिरून टाकली. आता कधी थंड व्हायचं. लाईट गेली.
गोळे तयार करायला लागली मी. भाजी थंड झाली आहे, म्हटलं आता तयार करून ठेवूया, म्हणजे परत आपल्याला गरम गरम वडे बनवायला येतात. का तर आता बराच वेळ झाला, बरं किती 3:30 साडेतीन वाजत आले.
3.
आणखी परत आपलं आवरायचं, अनुच आवरायचं, म्हणून म्हटलं आता गोळे तर तयार तोपर्यंत आपलं तयार करून ठेवूया वडे. तनू अक्षू पण आल्यात आता करू लागायला मला. मला एकटीला उरकायचं नाही म्हणून म्हणजे आम्ही पण करू लागतो, पटकन होईल म्हणजे त्यांना पण काय तर लवकर आवरून तयार व्हायचंय, अनुला तयार करायचंय, आहे की नाही. आणि या पावसामुळे सगळं ना वाटायला लागलंय उगीच घोळ काय व्हायला नको, आपलं लवकर आवरलेलं बरं. वाढदिवस पण मी लवकरच करायचा म्हणा लागले, पण आता सगळी येण्यावर आहे, सगळी कधी येतील त्याच्यावर आहे. मी ठरवून काय नाही होणार, मी ठरवायला लागले, बघू आता कोण कोण कधी कधी येते. आणि आज काय, आज पण पाऊस दिवसभर काय चालूच आहे. कसे गोळे केले चालते की लहान थोडं लहान थोडं मोठं झालं तर चालते, एवढं काय ते थोडेसे असे चपटे केलेत म्हणजे सोडायला आपल्याला तेलात बरं पडतंय. आणि अनु तर अजून झोपली, उठली नाही, झोपता झोपायला तयार नव्हती, कशी तर झोपवली, आता मात्र निवांत झोपली.
आता काही
काय
एवढं वाचते
असू दे,
नीट कर काय
एवढं बारकं आहे.
मी नाही नीट केलं.
हे अक्षर केलेलं आहे इकडचं.
हे मी नाही, हे मी केलं.
ही
तुझा बटाटा बाहेर आणते.
जरा चटक कर की. लय मोठं.
माझं काही चुकतच आहे की.
आज तर मला
असं केलं.
आज मला विश्रांतीच मिळाली नाही, सकाळपासून चालूच आहे काम. दुपारी पडाव म्हणलं होतं जरा, पण काय नाही. आणि या दोघीचं असं बन ठीक आहे.
हो, कसं केलंय.
आता काय होतंय का, असं दे की तेवढं कर की नीट, मग घे नीट करते. ठेव.
असं करा.